पत्रकार बांधवांना आणि भगिनींना राहुल काळे परिवारातर्फे हार्दिक स्वागत. पत्रकार परिषद घ्यायचं कारण की आमचे मार्गदर्शक संतोषदादा सूर्यवंशी, संजय बारबोले, एक त्यांना मी एक वडिलाची माझी पुण्यतिथी गेली बारा वर्ष झाले करत आहे मी. प्रत्येक वर्षी कार्यक्रम करताना सोलापूर जिल्ह्यातील नामांकित जागरण गोंधळाच्या पार्ट्या करत असतो. ह्या वर्षी एक तर पूर्ण झाला एक कार्यक्रम करतोय. ही संकल्पना ह्या दोघांना मांडल्यानंतर की त्यांना म्हणलं मला एक काहीतरी समाजात देणं लागते किंवा समाजात जी लोक काम करतात त्यांच्यासाठी मला एक सामाजिक गौरव पुरस्कार प्रदान करायचा आहे. मग त्यांनी ही संकल्पना आवडली, त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळे मी आज सामाजिक गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस यावर्षी मी बार्शी शहरातील जे सामाजिक संघटनेत काम करतात किंवा ज्यांचं सामाजिक कार्य शहरात चांगलं आहे त्यांच्यासाठी जाहीर केलेलं आहे.
सर्व बार्शी शहरातील पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो. आमचे मित्र राहुल काळे यांच्या वतीनं राहुल काळे यांच्या वतीनं कैलासवासी सुभाष काळे यांच्या स्मरणार्थ काही पुरस्कार आपण या ठिकाणी देत आहोत. तर तारीख बारा ना, बारा तारखेला हा कार्यक्रम होणार आहे आणि राहुल काळे यांनी आजपर्यंत आपला व्यवसाय सांभाळत अतिशय प्रामाणिकपणे समाजाबद्दल एक कार्यतत्परता किंवा सद्भाव त्यांनी दाखवला आहे आणि त्याचाच एक परिचय म्हणून त्यांनी हा नवीन उपक्रम ह्या वर्षीपासून चालू केला आहे. कैलासवासी सुभाष गणपत काळे यांच्या स्मरणार्थ कुलदैवत फार्म यांच्या वतीनं काही पुरस्कार आपण या ठिकाणी देतोय. जसं की जाणीव फाउंडेशन आहे, जय शिवराय प्रतिष्ठान आहे, त्रिमूर्ती प्रतिष्ठान आहे, ॲनिमल फ्रेंड्स आर्यन क्रीडा व संशोधन संस्था आहे, उद्योजक रवी राऊत आहेत, सतीश देशपांडे आहेत, इंडियन रेड क्रॉस सोसायटी आहे. त्याचबरोबर अतिशय नामांकित असे लेखक, पत्रकार आणि राज राज्यामध्ये ज्यांचं काम गाजतंय, ज्यांचे पुस्तकं विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात आहेत असे सचिनजी वायकुळे आहेत, त्यांनाही पुरस्कार या ठिकाणी दिला जाणार आहे. संत मन्मथ शिरोमणी सेवा मंडळ आहे, वल्ली समाजसेवा संस्था आहे, माधुरा देशमुख, अशी बारा लोकांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ही निवड करताना त्यांनी सर्वांगीण विचार केलेला आहे, म्हणजे सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी घेतले आहेत. जसे की संजय बाबा वारगुले आणि संतोष सूर्यवंशी जे सगळ्याचेच मार्गदर्शक आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम बुधवारी बारा तारखेला नागणे प्लॉट परांडा रोड या ठिकाणी होत आहे. आणि या पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी बार्शीचे पोलीस निरीक्षक बालाजी कोकटे साहेब आहेत, बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे निरीक्षक दिलीप ढेरे साहेब आहेत.
दुय्यम निबंधक एस बनसोडे साहेब, शिवाजी शिक्षण संस्थेचे अरुण दिबडवार आहेत, माजी शिक्षणाधिकारी शिवदास नाना नलावडे आहेत, संतोषजी सूर्यवंशी आहेत आणि संजय आबा बारगुले या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. तर राहुल काळे परिवाराच्या वतीने मी सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो की बारा तारखेला अतिशय म्हणजे उत्साहात, जोशात आणि सर्वांनी कार्यक्रमासाठी यावं अशी विनंती करतो.
दादा बोला की. शुभेच्छा द्या. आणि
नमस्कार. कैलासवासी सुभाष काळे यांच्या स्मरणार्थ राहुल काळे यांनी जी संकल्पना मांडलेली आहे की समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो, म्हणून समाजात काम करणाऱ्या व्यक्तींचा आणि संस्थांचा गौरव करायचा, त्यानिमित्ताने ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. सर्व पुरस्कार प्राप्त विजेत्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर हा उपक्रम प्रतिवर्षी त्यांनी घ्यावा अशीही त्यांना मी विनंती करतो आणि आपण या ठिकाणी आला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Okay, thank you.
अ, काय विशेष आहे त्या जागरण?
आज आपण लग्न कार्यात बघतो, सध्या डिस्को प्रकार जास्त चालू आहे, पण आपल्याकडे जी कार्यक्रम बनवला जातो की जेणे समाजात खरंच जातीवंत जागरण गोंधळ करणारे माणसं आहेत, वाघ्या मुरळीची पार्टी.
सर,
आपण सोलापूर जिल्ह्यातील नऊ पार्ट्या बोलवतो, अशा बोलवतो की ते खरंच पारंपरिक काम करतात. त्यांना आपण दरवर्षी बारा वर्ष झाले दरवर्षी आमंत्रित करतो त्यांना.
तो कार्यक्रम
त्यांच्यात काय
नऊ नऊ
तो कार्यक्रम संध्याकाळी
स्पर्धा असते का त्यांच्यामध्ये?
नाही नाही स्पर्धा नाही आहे. आपण स्पर्धा पारंपरिक पद्धतीने जागरण गोंधळाचा कार्यक्रम करतो आपण.
तो पार पारंपरिक पद्धतीनं जे आहे. ओके.
ओके. आहे.
एक थोडी अनाउन्सिंग करतो, एक मिनिट. आज सगळ्यांच्या उपस्थितीत आज सचिनजी वायकुळे सरांना त्यांचं पत्र आज म्हणजे प्रदान करत आहे मी सगळ्यांच्या वतीनं.
सर या.
या सर, या थोडंसं.
आकाश बोल, तिथलं बुक आहे समोर.
सर पुढे या.
नाही, बुक आहे.